आपण लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती या निमित्त Mahatma jotiba phule prathamik shala Vaduj इयत्ता चौथीतील विद्यार्थी नाटक सादर करणार आहे. आपण सर्वांनी देशाच्या आत्म्याला पातंत्र्यातून वाचवायला हवे. आपल्या सर्वांना कठीण परिश्रम करावे लागतील. आपल्या देशाची रक्षा करणे हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, असा विचार मांडणारे म्हणजे लोकमान्य टिळक. यांच्याविषयी काही प्रसंग विचार मांडण्यासाठी येत आहेत इयत्ता चौथीतील विद्यार्थी. धन्यवाद.
ईश्वराने जर मला म्हटले की तुला साक्षात मी मोक्ष देतो, तर मी लथाडून म्हणेल, मी माझ्या देशाला गुलामगिरीच्या बेड्यातून मुक्त करायला पाहिजे. मित्र हो, असा विचार मांडणारा हा महामानव म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
होय, हाच तोच महापुरुष स्वराज्यासाठी आजन्म आसुलेला, स्वराज्य म्हणजे सुराज्य मानणारा आणि हे मिळवण्यासाठी आजन्म काया वाचा मनाने झटणारी ही थोर व्यक्ती म्हणजे लोकमान्य.
सर्वगुण संपन्न जन्म लिहिलेला महामानव, उत्कृष्ट वक्ता, शिवाय राजकारणी, तत्त्वज्ञ व लेखक तसेच संशोधकही होते.
बलाढ्य पगाराची नोकरी त्यांच्या पायावर लोळत होती, पण ते मातृभक्तीने झपाटलेले होते. जे मिळेल ते स्वराज्य असेल, जे करायचे आहे ते ह्या परक्या गुलामगिरीतून मुक्त करायचे आहे.
वेडात वीर दमले सात आणि हा आठवा वीर असे म्हटले तर वावगं होणार नाही. स्वराज्याच्या स्वातंत्र्यासाठी या मानवाने आपले घर, संसार, मुले, सगळे सोयरे या सर्वांचा त्याग करून स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिले.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगत लोकमान्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली.
त्यांच्या या घोषणेने अखंड भारतातील जनता खडबडून जागी झाली. प्रत्येकाला पारतंत्र्याची बेडी नकोशी वाटू लागली. संपूर्ण भारतात इंग्रजी सत्तेविरुद्ध असंतोष पसरला.
इंग्रजांविरोधात उघडपणे बोलणारे लोकमान्य हे भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाऊ लागले.
टिळकांचे देशप्रेम सर्व जनमानसात पोचवण्याचे काम केसरी व मराठा या वृत्तपत्रांनी बजावले. जनमानसात वृत्तपत्रे लोकप्रिय झाली. वाढत्या पाठिंब्यामुळे इंग्रज सरकारच्या मनात ना भूतो ना भविष्य अशी भीती निर्माण झाली. या माणसाची लोकप्रियता त्यांच्या डोळ्यात खपू लागली. या माणसाचा कसा काटा काढायचा हे इंग्रज सरकार विचार करू लागले.
सापडले इंग्रज सरकार निमित्त सापडले. या माणसाचा काटा कसा काढायचा याचे निमित्त सापडले.
चाफेकर बंधूंनी रँट याचा वध केला. या अधिकाऱ्याने भारतीय जनतेचे अतोनात हाल केले होते. यातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. या संपूर्ण जनता प्लेग या आजाराने हैराण झाली होती. यातच रँट याने रोगी व निरोगी लोकांना निर्जंतुकरण करण्याच्या नावाखाली बेहाल केले होते. भीक नको पण कुत्रा आवर म्हणण्यापेक्षा औषध नको पण रँट आवर म्हणण्याची वेळ जनतेवर आली होती. त्याचंच उत्तर रँटचा वध.
बदला घेण्यात असलेल्या इंग्रज सरकारने याचे खापर टिळकांवर फोडले. रँटचा खून करण्यात टिळक जबाबदार आहेत असे सांगून टिळकांवर राजमानाचा खटला भरला. टिळकांना अटक झाली. टिळक होते, मग आम्हाला काय कोणाची भीती?
पण न्यायालयात टिळकांनी इंग्रज सरकारचे डोके टेकविणार का अशी तोफ सरकारवर डागली. मी निर्दोष आहे तरी मला सरकार तुरुंगात डांबल, यात इंग्रज काय करणार?
असे अनेक राजद्रोहाचे खटले व त्यांच्यावर चालविण्यात आले. 50शी नंतर त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली. खंडाळ्याच्या तरुण वयात एकांतवासात त्यांचे संशोधक व लेखक जागे झाले. भगवद्गीतेवर संशोधन करून त्यांनी गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला.
भारताला जर स्वातंत्र्य मिळवायचे असल्यास त्यांच्यात एकजूट असली पाहिजे. यासाठी टिळकांनी सर्वज्ञानी गणेशोत्सव सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली. या निमित्ताने लोक एका छायाछत्रीखाली आले पाहून आपला उद्देश सफल झाल्याचे असे टिळकांना वाटले.
आपल्याला स्वातंत्र्य मागून मिळणार नाही, झगडून घ्यावे लागणार, हे टिळकांचे घोषवाक्य होते. आपल्याला मातृभूमीचा स्वातंत्र्याचा हक्क मिळण्यासाठी आजन्म लढले होते.
आपल्या आयुष्यात टिळकांनी समाजसुधारक म्हणून कार्य केले. अस्पृश्यता त्यांना कधीच मान्य नव्हती. जर परमेश्वर अस्पृश्यता मानत असेल तर मी परमेश्वराला कधीच मानणार नाही, असे त्यांचे ठाम मत होते.
आपल्या जहालगीच्या सैन्याने ब्रिटिश सरकारला सदैव आपल्या भीतीच्या छाया घालून तसेच असंख्य भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवले. म्हणून असा नेता पुन्हा होणे नाही हेच खरे.